नमस्कार मंडळी, आम्ही आता कापसाला जातो तर काय व्हिडिओ काढणं होऊ नाही राहिले, काही नाही. आज स्वयंपाक लवकर आवरला तर म्हटलं व्हिडिओ काढावा एखादा. झाले आता 8-5 दिवसापासून व्हिडिओ टाकले नाही, आता लेका आवरलं सगळं, थैल्या गेल्या भरल्यात, लेकराचं शाळाचं आवरलं आता सगळं. बघू शकतात लेकराची बॅगी भरल्या सगळ्या. काय करू राहिले हो? काय करू राहिले? कशी नेऊन सोडायचं?
सोडायचं नाही तिकडे.
हां,
लाईक करा, लाईक करा. लेकराला नेऊन सोडते ना आता.
ते जॅकेट ते पाहिला जर्किनची किंमत चालते, ते घेतले दोघे जण दोन,
केवढं घेतले तू?
ते घेतले 100-100 रुपये. ते सगळ्या ते घालून नाही पाहिलं.
100-100 रुपये घेतले.
हा, मग ते दुसरं खमिसाने थंडी वाजायची ना, नाही कसं अंगात मध्ये घालून बी येते ना. दोन घेतले, एक लहान तिला घेतले, एक मला घेतला. कलर अलग अलग घेतलेत ना.
हे बा आदित्याचा आवरला आता. अजय बी आवरले. आवरले तू? डबा भरला का अजय?
हा, आवरला, बॅगी भरल्या त्यांची शाळेच्या.
सकाळीच आंघोळी केल्या त्याने. अशी थंडी इकडं गावाकडं लय थंडी बाबा,
वा थंडी सकाळीच कधी अशी धुई राहते सकाळी सकाळी, आपण धुई जास्त राहते धुई सकाळी.
चांगली थंडी पडली. तर मंडळी चांगलं म्हणजे 9-10 दिवसापासून व्हिडिओ बरोबर यांनी, कारण की सकाळी जाते त्या कापसाला. आता कापसाचा सीझन चालू आहे,
कापसाचे सीझन चालू आहे आता फुल.
कापसाचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काही बरोबर यांनी रेग्युलर.
हो, आपल्याकडे 60 रुपये धडा चालू आहे. तुमच्याकडे काय धडा चालू आहे कापूस नक्की सांगा.
लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
आमच्याकडे 60 रुपये धडा चालू आहे आता सध्या. आता मध्ये पुढच्या हप्त्यामध्ये मग 70 रुपये धडा वाढवून देऊ. म्हणजे कसं आता लेबर नाही भेटू राहिला सध्याला.
आता तवर कापसाच आवरून जातात ना, आता कापसाच राहत नाही
तर नाही ना, नाही नाही आवरत कापूस अजून लय मोठं कापूस बाकी आपल्या इकडे बरेच बाकी.
कशाचं. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यावर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू आज पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.